आव्हाड हे आता आणखीनच अडचणीत आलेले आहेत, कारण त्यांच्या विरोधात राज्यभरात संताप व्यक्त होतोय. जितेंद्र आव्हाडांविरोधामध्ये केंद्रीय मंत्री रामदास आठवले सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. गुरुवारी अकरा वाजता रामदास आठवले आंदोलन करणार आहेत. राज्यभरातून वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी आव्हाडांचा विरोध केलेला आहे, आव्हाडांप्रती संताप व्यक्त होतोय. इकडे रामदास आठवले सुद्धा आता गुरुवारी आव्हाडांविरोधामध्ये आंदोलन करणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, काय नेमकं आंदोलन केलं जाणार आहे आठवलेंकडून?
अगदी बरोबर श्रेयस, बघायला गेलं तर जितेंद्र आव्हाड यांनी आज महाडमध्ये जे कृत्य केलेलं आहे ते अतिशय चुकीचं कृत्य केलेलं आहे आणि त्याच कारणामुळे पूर्ण राज्यात आणि पूर्ण देशात त्यांच्या विरोधात जी आहे लाट दिसून येते. आणि सोबतच एक गोष्ट अशी की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने सुद्धा हा मुद्दा तेवढ्याच जोराने उचलून ठेवलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे आता महायुतीमध्ये आहे, एनडीए अलायन्समध्ये, आणि त्याच मधले एक मित्र पक्ष असलेले रामदास आठवले देखील आहेत.
जी
रामदास आठवले यांचा देखील राग आता अनावर झालेला आहे. उद्या ते जितेंद्र आव्हाड यांच्या सर्व कृत्याच्या विरोधात आंदोलन करणार आहेत. उद्या सकाळी रामदास आठवले यांचं आंदोलन होणार आहे अशी एक माहिती मिळत आहे. श्रेयस,
नेमकं कुठे हे आंदोलन होणार आहे, कशा प्रकारचं आंदोलन ते करणार आहेत आणि काय इशारा त्यांनी आव्हाडांना दिलाय?
अर्थातच त्यांनी जी उद्या जे प्रकारचं आंदोलन करणार आहे त्याबद्दल काही त्यांनी सांगितलेलं नाही की कशा पद्धतीचं करणार आहे, पण तीव्रता खूप असणार आहे त्याची.
जी
आणि हे आंदोलन जे आहे मुंबईमध्ये होणार आहे, वांद्रे या ठिकाणी होणार आहे.
जी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.